नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजना संदर्भात आलेल्या मोठ्या अपडेटबद्दल. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री स्वतः याबाबत महत्त्वाची माहिती दिली. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही आपल्या महाराष्ट्रातील महिलांसाठी खूप महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत दिली जाते, जी त्यांच्या जीवनाचा स्तर उंचावण्यासाठी उपयोगी ठरते. पण डिसेंबरच्या हप्त्याबाबत अनेकांच्या मनात प्रश्न होता, तो कधी मिळणार? मुख्यमंत्री यांनी नुकत्याच दिलेल्या एका प्रसिद्धीपत्रकात सांगितलं की डिसेंबरचा हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. त्यानुसार तारीख घालावी पर्यंत लाभार्थींच्या खात्यात रक्कम जमा होईल. नमस्कार. Ladki Bahin Yojana new update. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला बहुमत मिळाले, त्यामध्ये लाडक्या बहिणींचे मोठे श्रेय असल्याचे मानले जाते. कारण निवडणुकीच्या तोंडावर राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची महायुती सरकारने घोषणा केली. त्याचबरोबर अशातच पुन्हा निवडून आल्यास 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये देणार असल्याचे आश्वासन जाहीरनाम्यात महायुती सरकारने केले होते. त्यामुळे यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 5 हप्त्याचा लाभ घेतलेल्या लाडक्या बहिणींनी महायुती सरकारने पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्याचा मान मिळवून दिलेला आहे. Ladki Bahin Yojana new update. राज्यात जुलैमध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि तात्काळ या योजनेचा लाभ पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. त्यानंतर 5 हप्त्यांमध्ये 7,500 रुपये एकत्रित जमा करण्यात आले. त्यामुळे राज्यातील महिलांचा महायुती सरकारवरचा विश्वास कायम झाला. परंतु आता निवडणुका झाल्या, महायुती सरकारला यश मिळालं, सत्ता स्थापन झाली, अजूनही लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता मिळालेला नाही. यावरून राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2100 रुपये कधी देणार, याची लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत, असे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हणत सरकारला सवाल केला. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, सध्या राज्यात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. त्यामध्ये विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आम्ही जी आश्वासनं दिली, त्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, त्या सर्व योजना सुरू राहतील. राज्यातील ज्या सर्व लाडक्या बहिणीने निवडणुकीत महायुती सरकारवर प्रेम दाखवलं, त्या लाडक्या बहिणीच्या खात्यात अधिवेशन संपल्यानंतर लाडके बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता टाकण्यात येणार आहे.
असं वक्तव्य करत devendrafadnavis यांनी संपूर्ण सभागृहाला आश्वस्त केलं. Ladki Bahin Yojana new update. राज्यात गेल्या काही दिवसात लाडकी बहिणी योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता लाडकी बहिणी योजनेअंतर्गत सर्व महिलांना लाभ दिला जाणार नाही. लाडकी बहीण योजना आता बंद होणार, अशा बऱ्याच बातम्या येत होत्या. Ladki Bahin Yojana new update. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये नाराजीचे वातावरण होते. यावर बोलताना मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले की, लाडकी बहीण योजना सुरू केलेली बंद होऊ देणार नाही. या योजनेसाठी कोणते निकष बदलण्यात आले नाहीत, पण ज्यांची 4-4 खाती उघडली आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींचा पैसा योग्य प्रकारे केला पाहिजे, कारण तो आपला जनतेचा पैसा आहे. त्याचा गैरवापर किंवा योजनेचा चुकीचा वापर होत असेल तर ते समोर आले पाहिजे, असे devendrafadnavis यांनी सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली का? जर हो, तर तुमच्या इतर मैत्रिणींना पण शेअर करा, ज्यांना लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती हवी आहे. आम्हाला कळवा तुमच्या हप्त्याबाबत तुम्हाला काही प्रश्न असल्यास. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सुरक्षित राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. लाडकी बहीण योजना नवीन अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा.